नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांत आली की लहान मुलांचे बोरनान करतो, त्यावेळेस आपण त्यांना हलव्याचे दागिने घालतो किंवा ज्यांचं पहिलं हळदी कुंकू असतं ती लोकंसुद्धा हलव्याचे दागिने घालून मकर संक्रांत सेलिब्रेट करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हलव्याचे दागिने दाखवणार आहे, तेही स्वस्त दरात कुठे मिळतात तेही सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. ही माझी मैत्रीण प्रज्ञा आहे. ही गेल्या 2 वर्षापासून हलव्याचे दागिने बनवते. तर यावर्षीही तिने हलव्याचे सुंदर असे दागिने बनवलेले आहेत. तर त्याचं आज आपण कलेक्शन पाहणार आहोत. तर बघा इथे हे सर्व तिने ठेवलेले आहेत. तर आता आपण यांना एक एक करून पाहायला सुरुवात करूया. तर प्रज्ञा, आता आम्हाला एक एक करून दाखवायला सुरुवात कर.
हो.
चला, सर्वात अगोदर आपण हलव्याच्या दागिन्यांमध्ये काय कलेक्शन पाहणार आहोत?
सर्वात आधी आपण आता लेडीजचं कलेक्शन पाहूयात.
ठीक आहे, तर आता आपण पहिले लेडीजचं कलेक्शन पाहणार आहोत. तर आता इथे सेट मांडायला सुरुवात झालेली आहे. तर आता मी तुम्हाला एक एक करून सेट दाखवणार आहे आणि त्याची प्राईससुद्धा सांगणार आहे.
तर आता आपण हा पहिला सेट पाहूयात. हे लॉंग हार आहे.
बघा, हा अशा प्रकारे दिसतो, लॉंग हार आहे हा. आणि बघा, म्हणजे तुम्हाला जसा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. तुम्हाला एवढा ठेवायचा आहे किंवा एवढा किंवा लॉंग ठेवायचा आहे, त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून घालू शकता.
नंतर इथे हे चोकर आहे.
तर बघा, हा अशा प्रकारे चोकर आहे, म्हणजे हा पूर्ण सेटच आहे, लॉंग हार विथ चोकर. तर बघा, हा अशा प्रकारे बाजूबंद असणार आहे. या सेटमध्ये अजून तुम्हाला 2 बांगड्या, इयररिंग्स, बिंदी, अंगठी, कंबरपट्टा आणि इथे बघा हे लॉंग मंगळसूत्र आहे. तर हा असा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला ही नथ देखील असणार आहे. तर बघा, हा पूर्ण असा सेट तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारे पूर्ण हा हलव्याचा सेट तुम्हाला मिळणार आहे. आणि हे हलव्याचे दागिने जे बनवले ते कुठेही स्टिक केलेले नाहीत, हे पूर्णपणे ओवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित त्यांना घालू पण शकता, म्हणजे कुठेही पडण्याचे चान्सेस नाही आहेत. आणि हे 2 वर्षापासून हे हलव्याचे दागिने बनवत आहेत. तर आता आपण प्राईस विचारूया. प्रज्ञा, प्राईस काय असणार आहे?
या सेटची प्राइस आहे 1000 रुपये.
ओके, या पूर्ण सेटची प्राईस आहे 1000 रुपये. स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुम्ही ऑर्डर करू शकता. आता हलव्याच्या दागिन्यांमध्ये आपण दुसरा सेट पाहूया. हा लॉंग हार आहे आणि इथे पेंडंट पण बघू शकता, खूप मस्त आहे. त्याच्यासोबतच इथे चोकर दिलेला आहे, इथे नथ, इयर रिंग आणि इथे अंगठीसुद्धा बघा सेम तशीच बनवलेली आहे. इथे छल्ला आहे, छल्ला तर बघा ना किती सुंदर आहे एकदम. त्याच्यानंतर इथे मंगळसूत्र आहे, 2 बांगड्या, बिंदी आणि बाजूबंद. हा पूर्ण सेट 1200 रुपयाला आहे. आणि तुम्हाला जर जेंट्ससाठी पण हलव्याचे दागिने पाहिजे असेल तर बघा हा लॉंग हार आहे आणि इथे ब्रेसलेट दिलेले आहेत, ह्याचे असणार आहेत 300 रुपये. म्हणजे तुम्हाला पूर्ण दोघांसाठी सेट घ्यायचा असेल तर हा पूर्ण सेट तुम्हाला 1500 रुपयाला मिळेल, बरोबर ना?
हो.
प्रज्ञा, मला तू हा लॉंग हार घालून दाखव.
कारण तिने ब्लॅक कलरची साडी नेसलेली आहे आणि मकर संक्रांतीला आपण ब्लॅक कलरची साडी नेसतो आणि त्याच्यावरती हे हलव्याचे दागिने घालतो. तर आता आपण तिला घालायला सांगूया हे हलव्याचे दागिने. तर जरा घालून दाखव, म्हणजे आमच्या व्ह्युअर्सला पण कळतील की हलव्याचे दागिने घातल्यानंतर कसं वाटतं ते. हा पूर्ण सेट घातल्यानंतर अशा प्रकारे दिसेल बघा. पूर्ण म्हणजे पूर्ण जेवढा सेट होता ना तो सगळा सेट तिने घातलेला आहे. बघा इथे बाजूबंद पण घातलेला आहे, त्यानंतर बिंदी, चोकर, लॉंग हार, मंगळसूत्र आणि इथे छल्लासुद्धा लावलेला आहे. तर बघा जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून ऑर्डर करू शकता. बघा खूप सुंदर आहे. आणि जसं मी तुम्हाला जेंट्सचं सांगितलेलं, तर तुम्हाला जर जेंट्ससाठी पण सिंगल पाहिजे असेल तर तुम्ही हा 300मध्ये मागवू शकता किंवा पूर्ण सेट तुम्ही 1500 रुपयामध्ये पण मागवू शकता. प्रज्ञाला मी मगाशी हलव्याचे दागिने घालायला सांगितलेत आणि आता तिला सांगितले हलव्याचे दागिने काढू नको कारण घातल्याशिवाय आपल्याला समजत नाहीत. तर आता ना मी तुम्हाला तिसरा सेट दाखवते. तिसऱ्या सेटमध्ये बघा हा 3 पदरी लॉंग हार आहे, चोकर आहे आणि चोकर मगाशी मी तुम्हाला दाखवला तो सिंगल चोकर होता, आता हा 3 पदरी चोकर बनवलेला आहे. आणि इथे हा लॉंग हार जो आहे तो पण 3 पदरीच आहे. त्यानंतर त्याच्याबरोबर बँगल्स, इयरिंग्स पण बघा खूप सुंदर आहेत. त्यानंतर इथे अंगठी, नथ, बिंदी आणि इथे बघा हा 3 पदरी छल्लासुद्धा बनवलेला आहे. म्हणजे तुम्हाला 3 पदरीचा सेट पाहिजे असेल तर मी आता हा तुम्हाला सेट दाखवला आहे आणि त्याच्यासोबत इथे हे मंगळसूत्र आहे. तर हा पूर्ण सेट 1300 रुपयाचा आहे आणि ह्या 1300 रुपयाच्या सेटमध्ये तुम्हाला हे एवढं सर्व मिळणार आहे. प्रज्ञा, हा छल्ला जो आहे 3 पदरी तो आता लावून दाखवा आम्हाला. मगाशी तिने सिंगल होता तो आपण काढूया इथे. हा 3 पदरी छल्ला आहे, हा लावल्यानंतर अशा प्रकारे दिसेल आणि या पूर्ण सेटची प्राइस आहे 1300 रुपये. आता आपण हलव्याच्या दागिन्यांमधला तन्मणी सेट पाहूया. तर लॉंग हारमध्ये बघा हा तन्मणी सेट आहे. त्यानंतर इथे चोकर, 2 बांगड्या, नथ, इथे कंबरपट्टा आहे, मंगळसूत्र, बिंदी आणि इथे इयरिंग दिलेलं आहे. हा पूर्ण सेट 1500 रुपयाला आहे. आता हा तन्मणी हार आहे तो आता आपण प्रज्ञाला घालायला सांगूया. तर प्रज्ञा हा सेट आम्हाला घालून दाखव. बघा तिने पूर्ण तन्मणी सेट घातलेला आहे. कंबरपट्टा बघा खूप सुंदर वाटतोय, म्हणजे पूर्ण भरलेला आहे. आणि हा तन्मणी सेट, चोकर, कानातले आणि नथ आहे, मस्त वाटतोय. पूर्ण सेट 1500 रुपयाचा आहे. तर बघा तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही हा सेट पण ऑर्डर करू शकता, खूप छान वाटतोय. आता मी तुम्हाला हलव्याच्या दागिन्यांमधले सर्व सेट दाखवलेले आहेत. आता हिने आहेत ना काही काही सिंगलसुद्धा हलव्याचे दागिने बनवलेले आहेत, म्हणजे तुम्ही ते ॲडिशनल मागवू शकता किंवा तुम्हाला सिंगल सिंगल पाहिजे असेल तर तुम्ही तेही मागवू शकता. तर इथे तुम्ही बघा लक्ष्मी हार आहे, खूप सुंदर असा लक्ष्मी हार इथे लावलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ह्याला कोफा, येस, तर हा चंद्रकोरचा कोफा आहे, सुंदर आहे. त्यानंतर इथे हे लॉंग मंगळसूत्र आहे. मगाशी सेट बरोबर छोटं मंगळसूत्र दाखवले, तर तुम्हाला हे लॉंग मंगळसूत्र पाहिजे असेल तर तेही सुद्धा मागवू शकता. तर हे बांगड्या आहेत बघा, खूप सुंदर बांगड्या बनवल्या आहेत, लटकन आहेत बघा. म्हणजे त्या सिंगल बांगड्या तुम्हाला नको असतील तर तुम्ही अशा प्रकारच्या ह्या बांगड्या त्याच्याबरोबर मागवू शकता. बघा खूप सुंदर आहेत. त्यानंतर इथे बघा ह्या कान चैन आहेत.
हे बघा, खूप सुंदर अशा कान चैन आहेत. त्यानंतर नवीन तिने, जसं मी तुम्हाला मगाशीच सांगितलेलं की हलव्याच्या दागिन्यांमध्ये ही युनिक काही ना काही आणते, तर यावेळी बघा चंद्रकोर पॅटर्न आणलेली आहे आणि चंद्रकोरमध्ये तिने चोकर बनवलेला आहे, खूप सुंदर असा. म्हणजे तुम्ही लक्ष्मी हार किंवा मग चोकर असे दोन्ही पण एकत्र मागवू शकता. आणि त्याचबरोबर जेंट्ससाठी पण बघा खूप सुंदर असं कलेक्शन तिने बनवलेले आहेत. इथे ही पूर्ण लॉंग रुद्राक्षाची माळ आहे, ब्रेसलेट आहे आणि इथे हा करा आहे बघा, करा तर खूप सुंदर बनवलेला आहे. आणि ह्या प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे. म्हणजे तुम्ही जर एखादा सेट मागवला आणि त्याच्याबरोबर तुम्हाला जर कान चैन मागवायचं असेल तर ते तुम्ही सिंगल मागवू शकता, पण त्याची प्राईस वेगळी असणार आहे आणि सेटची पण प्राईस वेगवेगळी असणार आहे. पायात घालण्यासाठी पैजणसुद्धा बनवलेले आहेत आणि घुंगरूचे पैजण आहेत आणि आवाज पण खूप छान येतोय, तर तुम्ही हे पण ऑर्डर करू शकता. आणि जसं मी सांगितलं की प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे. मी आता तिला ह्या लटकनवाल्या बांगड्या घालायला सांगते आणि हा खोफा तिने बनवलेला आहे तो पण लावायला सांगते. हे घे बांगड्या घाल, त्या काढ आणि ह्या घाल. आणि आता हा खोफा बघा, खूप सुंदर असं युनिक कलेक्शन मी तुम्हाला बोलले की हलव्याच्या दागिन्यांमध्ये दाखवणार आहे. तर बघा लास्ट टाइम आपण ह्या बांगड्या बघितलेल्या आणि यावर्षी हिने ह्या अशा मस्तपैकी लटकनवाल्या बांगड्या बनवलेल्या आहेत, खूप सुंदर वाटतायत बघा. आणि हे जे हलव्याचे दागिने आहेत ना कुठेही चिटकवलेले नाही आहेत, हे ओवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही फोटोशूट वगैरे करताना आहेत ना तुम्ही इझिली कॅरी करू शकता. बघा खूप छान आहे, तनमनीवाला सेट आहे. त्यानंतर हा लक्ष्मी हार, म्हणजे आपण गोल्डनमध्ये ज्वेलरीमध्ये लक्ष्मी हार, चंद्रकोर हार बघतो, पण हिने हलव्याच्या दागिन्यांमध्ये ओवून हे हार बनवलेले आहेत. आणि पैजण तर बघा, हलव्याच्या दागिन्यांमध्ये मी पहिल्यांदा हे पैजण बघितलेत. तुम्ही एखाद्या शॉपमध्ये गेला तर तुम्हाला फक्त एक लॉंग हार, इयरिंग्स, बिंदी आणि कंबरपट्टा एवढंच मिळतं, पण हिने ना प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळं असं युनिक कलेक्शन आणलेले आहेत. म्हणजे हे पण बघा. आणि हे आहेत इयर चेन जे आपण कानाच्या पाठीमागे लावतो बघा असे. तिने जे झुमके बनवले त्याच्या पाठीमागे तुम्ही असे इयर चेन पण लावू शकता. बघा खूप सुंदर आहेत. प्रज्ञाने आता खोपा पण लावलेला आहे, तर तुम्हाला दाखवते. तर बघा खूप सुंदर वाटतंय, चंद्रकोरमध्ये तिने खोपा बनवलेला आहे. तर सिंगल याच्यामध्ये तुम्ही हा खोपा पण मागवू शकता. आता मी तुम्हाला लेडीज आणि जेंट्सच्या हलव्याच्या दागिन्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे. आता मी तुम्हाला लहान मुलांसाठी हलव्याचे दागिने दाखवणार आहेत. तर बघा इथे हे सर्व दागिने लावलेले आहेत. तर आपण मुलींसाठी पण बघणार आहोत आणि मुलांसाठी पण बघणार आहोत आणि त्याची प्राईससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. लहान मुलांसाठी इथे 3 सेट आहेत, 2 मुलींचे आहेत आणि एक मुलांचा आहे. तर आता मी पहिले तुम्हाला मुलींचे दाखवते. ह्याच्यामध्ये हेअरबँड दिलेला आहे, त्यानंतर लॉंग हार, इथे ही स्टिक दिलेली आहे, बाजूबंद, कंबरपट्टा दिलेला आहे. हा पूर्ण सेट 300 रुपयाला असणार आहे. आणि याच्यामध्ये आणखीन एक आहे बघा, इथे हेअरबँड, इथे 2 पदरी ही माळ दिलेली आहे आणि बघा इथे रोजचं असं मस्त की पेंडंट बनवलेलं आहे, इथे हातातलं आहे आणि इथे हे बाजूबंद. आणि हा पण सेट तुम्हाला 300 रुपयाला मिळणार आहे. आणि हा जो सेट आहे हा मुलांसाठी बनवलेला आहे.
त्याच्यामध्ये पण त्यांना असं दोन पदरी असा लॉंग हार आहे हातात बांधण्यासाठी इथे. आणि त्याच्यानंतर इथे हे बाजूबंद आहेत, त्यांना पण अशी स्टिक दिलेली आहे. आणि इथे हे बघा मोरपंखाचं असं हे मुकुट आहे, खूप सुंदर असं आहे. आणि याची पण प्राईस आहे ना 300 रुपये आहे. आणि आता मी तुम्हाला हे सर्व कलेक्शन दाखवलेलं आहे ना, हे कुठेही चिटकवलेलं नाही आहे. हे तिळगुळ हे ओवलेले आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही हा लहान मुलांना जेव्हा तुम्ही हार घालता तेव्हा त्यांना ना म्हणजे 1 वर्षाचा असेल ते लोकं ओढण्याचा प्रयत्न करतात, कारण का त्यांच्यासाठी हे सगळं नवीन असतं. त्यामुळे ओढल्यानंतर पण आहेत ना हे पडणार वगैरे नाहीत, कारण काही चिटकवलेले नाहीत, ओवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे बघा, कारण का बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता, कारण का चिटकवले असतील तर बॅक साईडने असा पुठ्ठा वगैरे असतो आणि त्याला चिटकवतात. हे पूर्णपणे ओवलेले आहेत, त्यामुळे याची प्राईस 300 रुपये आहेत. तर हेअरबँड पण बघा खूप छान आहे आणि मुलींना लावल्यानंतर पण खूप छान वाटणार आहे. हाराच्या पाठीमागे जो धागा आहे ना तो पण सॉफ्ट वापरलेला आहे, त्यामुळे मुलांना तो कुठेही चावणार नाही आहे आणि खेचल्यानंतर आहे ना कुठेही तुटणार पण नाही आहे. म्हणजे तुम्ही एकदम टाईट बांधू शकता आणि इझिली काढू पण शकता, कारण का हा लॉंग हार आहे, त्यामुळे त्यांना असाही घालू शकता आणि असा काढू शकता, तुम्हाला जसा ॲडजस्ट करून पाहिजे त्याप्रमाणे. आता मी तुम्हाला हलव्याच्या दागिन्यांमधले सर्व सेट दाखवलेले आहेत. खूप सुंदर असे सेट बनवलेले आहेत प्रज्ञाने. तुम्हाला जर हे हलव्याचे दागिने ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्हाला याचे कुरिअर चार्जेस जे असणार आहेत ते वेगळे पे करावे लागतील. आणि हो, तुम्हाला जर काही इन्क्वायरी करायची असेल म्हणजे सेटबद्दल किंवा प्राईसबद्दल, जसं मी तुम्हाला नंबर सांगितला आहे स्क्रीनवरती, त्या नंबरवरती कॉल करा आणि तिला विचारा. जर तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये राहत असाल तर तुम्हाला हँड डिलिव्हरी दिली जाईल, म्हणजे तुमचे कुरिअर चार्जेस वाचतील. तुम्हाला प्रज्ञाला कॉल करावा लागेल, म्हणजे ती तुम्हाला एखादं लोकेशन सांगेल, त्या लोकेशनवरती तुम्हाला ती ऑर्डर दिली जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सर्व जे काही हलव्याचे दागिने दाखवलेले आहेत ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.